सध्या कोपरगाव शहरासह तालुक्यामध्ये पाण्याची भीषण टंचाई निर्माण झाली आहे. कोपरगाव शहरामध्ये 13व्या दिवशी पाणी पुरवठा होत असल्यामुळे कोपरगाव पाणी संघर्ष समितीनं लोक आंदोलन सुरू केलंय. या आंदोलनाला शहरामध्ये विविध संघटना समाजाच्या वतीनं पाठिंबा देण्यात आला आहे. कोपरगाव तालुका मराठी पत्रकार संघाच्या वतीनं लोकसभा निवडणुकीच्या मतदानावरती बहिष्कार टाकण्याचा इशारा निवेदनाद्वारे देण्यात आलाय. तहसीलदार योगेश चंद्रे यांना सदर आशयाचं निवेदन देण्यात आलंय. या निवेदनामध्ये म्हटलंय की 27 एप्रिल 2019 पूर्वी पिण्याच्या पाण्याचं आवर्तन सोडावं, पाणी साठवण तलावामधील गाळ त्वरित काढण्यास सुरुवात करण्यात यावी, पाणी साठवण तलाव क्रमांक 5चे खोदकाम युद्ध पातळीवरती सुरू करावं, अन्यथा नागरिकांच्या हिताच्या मागणीकरता कोपरगाव तालुका मराठी पत्रकार संघाचे सर्व सभासद आणि कुटुंब मतदानावरती बहिष्कार टाकणार आहेत, असं निवेदनामध्ये म्हटलं आहे. दरम्यान कोपरगावचा पाणी प्रश्न चांगलाच पेटलाय.
गेल्या अनेक दिवसापासून विविध संघटना या संदर्भात शासकीय पातळीवर निवेदन देऊन आपली भावना रोष व्यक्त करत आहे. त्या संदर्भात येत्या 25 तारखेपर्यंत पिण्याच्या पाण्याकरिता आवर्तन आले नाही तर कोपरगाव तालुका मराठी पत्रकार संघाच्या वतीने येणाऱ्या लोकसभेच्या निवडणुकीच्या मतदानावर बहिष्कार घालण्याचा इशारा यावेळेस देण्यात आला.
खात्याने पाणी सोडलं पाहिजे लवकर कॅनलला. तसेच नगरपालिकेने जो 5, 4 आणि 5 नंबरचा तलाव आहे त्यांचं काम लवकर हाती घेऊन कोपरगाव शहराची पाण्याची दुरवस्था थांबवली आहे. जे महिला लहान लहान मुलांना घेऊन पाण्यासाठी भटकंती करायला लागत आहे, ही शोकांतिका आहे का? या पाण्याकडे कोणीच दुर्लक्ष लक्ष घालत नाही. एवढे राजकीय नेता असून काय याच्यात आम्हाला याच्यात राजकारण विचकारण नाही आणत, काही घेणं नाही आम्हाला त्याच्याशी, पण पाण्याचं भयंकर गंभीर परिस्थिती आहे. तरी लवकरात लवकर सुटावं, अन्यथा आम्ही लोकसभेच्या मतदानावर नाभिक समाज बहिष्कार टाकत आहे.
कोपरगावच्या पाणी प्रश्नाच्या संदर्भात या ठिकाणी जे काही प्रामुख्याने निवेदनातून प्राप्त होणारी जी काही माहिती आहे त्याच्यात पहिला मुद्दा जो आहे तो आवर्तन जे आहे ते 25 तारखेच्या आत या ठिकाणी लवकरात लवकर सोडण्यात यावं, जेणेकरून ते तळे भरून आणि कोपरगावचा पाणी प्रश्न जो आहे तो या सद्य परिस्थितीमध्ये आपल्याला या ठिकाणी पूर्ण करता येईल. याच्या अनुषंगाने मान्य जिल्हाधिकारी साहेब यांच्यासोबत चर्चा केलेली आहे. त्याच्यानंतर गोदावरी डावा कालवा आणि उजवा कालवा यांच्यासोबत सुद्धा अधिकाऱ्यांसोबत या ठिकाणी चर्चा केलेली आहे आणि पत्रकार संघातर्फे सुद्धा आत्ता जे काही निवेदन आपल्याला या ठिकाणी प्राप्त झालेलं आहे त्याच्या अनुषंगाने जास्तीत जास्त 25 तारखेच्या आतमध्ये आपल्याला आवर्तन कसं या ठिकाणी आणता येईल याच्यासाठी माननीय जिल्हाधिकारी आणि माननीय उपविभागीय अधिकारी यांच्या अध्यक्षतेखाली शनिवारीच एक बैठक झालेली आहे आणि अधिकाऱ्यांसोबत आता परत एकदा बैठक घेऊन 25 तारखेच्या आत जास्तीत जास्त पहिलं आवर्तन कसं आपल्याला या ठिकाणी सोडता येईल आणि सध्याची जी काही टंचाईची परिस्थिती निर्माण झालेली आहे त्याच्यावरती आपल्याला कसं बाहेर पडता येईल याच्यावरती विचार सुरू आहे. आणि दुसरा जो प्रश्न आहे की तळ्याचं खोलीकरण जे करण्याचं आहे ते नगरपालिकेला माननीय जिल्हाधिकारी साहेबांनी या ठिकाणी सूचना दिलेल्या आहेत की बाकीच्या गोष्टीमधून करण्यापेक्षा आपण नगरपालिकेने सुरुवातीला थोडा खर्च करून सुरुवातीला JCB आणि NGOच्या माध्यमातून या ठिकाणी तळ खोदकाम करायला या ठिकाणी सुरुवात करायला पाहिजे, जेणेकरून आपल्याला जो महत्त्वाचा जो प्रश्न आहे की क्षमता जी आहे ती क्षमता तळ्यांची कमी झालेली आहे. त्याच्यामुळे पाणी जरी आपलं आवर्तन जरी आलं तरी त्या आवर्तनाच्या माध्यमातून पाणी आपण साठवलं तरी त्याची क्षमता कमी असल्यामुळे पाणी जास्त दिवस आपल्याला पुरणार नाही. त्याच्यामुळे खोलीकरण करणं हे अतिशय गरजेचं आहे. त्याच्या अनुषंगाने सुद्धा या ठिकाणी आपण प्रयत्न करत आहोत आणि लवकरात लवकर त्याचं खोलीकरणाचं काम जे आहे ते खोलीकरणाचं काम नगरपालिका या ठिकाणी चालू करणार आहे. त्या संदर्भात स्पष्ट निर्देश नगरपालिका प्रशासनाला या ठिकाणी देण्यात आलेले आहेत.
योगेश डोखे, सी 24 तास, कोपरगाव.